स्वर्गीय नगरसेविका आदरणीय निश्चित त्या त्यांची आठवण आज इथे आल्याशिवाय राहणार नाही. अमृताप्पा विनंती, आपण पुढे या. यानंतर नवीनजी भालेकर, शंकरजी कुराडे, महेंद्रजी कुराडे, वंचित आघाडीमधून महेंद्रजी सरवदे, सुरेशजी जाधव आणि ॲडव्होकेट अतुलजी कांबळे या सर्वांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून या सर्वांना शुभेच्छा देऊयात. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक लक्ष्मणभाऊ सस्ते त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी प्रवेश करतायत. यानंतर सन्माननीय बाळासाहेब गव्हाणे, ॲडव्होकेट गौतमजी कडूस, अमृतजी अमृतप्पा सोनवणे, नवीनजी भालेकर, शंकरजी कुराडे, महेंद्रजी कुराडे, वंचित आघाडीमधून महेंद्र सरवदे. यानंतर जाहीरनाम्याचं प्रकाशन देखील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होते. जाहीरनाम्याचं प्रकाशन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते होते. यानंतर सर्वांनी सारिकाताई लांडगे, कार्यक्षम नगरसेविका, आपला देखील भारतीय जनता पार्टी यांचा देखील प्रवेश या ठिकाणी होतोय. सारिकाताई लांडगे त्यांचाही जोरदार टाळ्या वाजवून आपण या परिवारात स्वागत करूयात. संजय भाऊ, संतोष भाऊ लांडगे यांचा देखील प्रवेश होतोय. सम्राट भाऊ आपलाही प्रवेश होतोय, आपणही पुढे या. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. तिथली फोटोग्राफर मंडळी. पक्षप्रवेश अतुलजी कांबळे, अतुलजी कांबळे यांचा पक्षप्रवेश होतोय. आणि यानंतर ज्यांच्या देवाऱ्यात आजही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची रोज नित्यनेमानं पूजा केली जाते, वस्ताद हरिभक्तीपरायण विठोबा दादांच्या तालमीत तयार झालेला भोसरीचा हा पठ्ठ्या आणि या विधानसभेचे प्रथम लोकप्रिय आमदार आदरणीय विलास शेठ लांडे पाटील यांना विनंती करतो, आपण सर्वांना समोर करायचंय. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया आदरणीय विलास शेठ लांडे पाटील.
आदरणीय देशाचे नेते, या जिल्ह्याचे सुपुत्र आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे वारसदार आदरणीय पवार साहेब.